नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जनवाडसारख्या ग्रामीण भागात सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून सर्वांच्या विश्वासास पात्र राहिलेल्या श्री लक्ष्मी विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघाची नवीन इमारतीसाठी गावातच 3 गुंठा जमीन घेतली असून लवकरच नवीन इमारत बांधकाम प्रारंभ करणार असल्याची माहिती संघाचे युवा अध्यक्ष रामचंद्र चौगले यांनी सांगितले. आज जनवाड येथे संघाच्या 14व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. अध्यक्षस्थानी रामगोंडा मगदूम होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना अध्यक्ष रामचंद्र चौगले यांनी संचालक मंडळाने योजनाबद्ध, पारदर्शक आणि निस्वार्थीपणे सेवा बजावत संघाच्या कर्मचाऱ्यांची सहकार्याच्या भावनेने प्रामाणिक कार्य करीत असल्याने आज संघाची प्रगती होत आहे. संघात एकूण 328 सभासद, 24,48,000 भागभांडवल, 15,05,000 निधी, 3,59,68,000 रुपयांच्या ठेवी असून विविध ठिकाणी 6,89,000 रुपयांची गुंतवणूक केली आहे. 0% व्याजदराने 125 सभासदांना 88,24,000 रुपयांचे कर्ज तसेच इतर कर्ज म्हणून 2,37,19,000 असून एकूण 3,25,44,000 रुपयांचे कर्ज वितरण केले आहे. अहवाल सालात संघास 7,49,000 रुपयांचा निव्वळ नफा झाला असून सर्वांच्या मागण्यानुसार संघाच्या स्वमालकी इमारतीसाठी जागा नियोजित केली असून लवकरच या कामालाही प्रारंभ होणार आहे. संघाच्या प्रगतीसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष रमेश कत्ती, आमदार प्रकाश हुकेरी, आमदार गणेश हुकेरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले असल्याचे सांगितले. संघाचे CEO Chidanand Hulke यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचे वाचन केले. डॉक्टर आप्पासाहेब घाडगे यांनी संचालक मंडळ व कर्मचाऱ्यांच्या प्रामाणिकपणामुळे संस्थेची प्रगती होत असते. लक्ष्मी संघाने सर्वांच्या विश्वासाला पात्र राहिल्याने या संघावर अनेक सदस्यांनी विश्वास ठेवून ठेव ठेवल्या आहेत. संघाच्या आर्थिक प्रगतीसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे सांगितले. कार्यक्रमात सिद्धू मोकाशी, पिरगोडा चौगले, रामचंद्र मोकाशी, स्वप्नील पाटील, श्रीकांत शांडगे, निंगप्पा मुधाळे, राहुल घाडगे, डॉक्टर संदेश रवळू केदारी, उपाध्यक्ष सदाशिव पाटील, संचालक लक्ष्मण मगदूम, कृष्णगौडा पाटील, अंजना मगदूम, सुमन घाडगे, कृष्णाबाई मगदूम, गौतम शिंगे, शिवानंद तेलसंग, मल्लू मुधाळे, कुमार मुधाळे, राजू जांगडे, महादेव पाटील यांच्यासह सर्व शेतकरी सभासद उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
328 ಸದಸ್ಯರು ಇದ್ದು, ಸದರಿ ವರ್ಷದಲ್ಲಿ 13 ಸದಸ್ಯರು ಹೊಸದಾಗಿ ಸೇರ್ಪಡೆಯಾಗಿದ್ದು, ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ಜನರನ್ನು ಸದಸ್ಯರನ್ನಾಗಿ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆರ್ಥಿಕ ಸಾಲ ಸೌಲಭ್ಯ ಒದಗಿಸಲು ಯೋಜನೆ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿರುತ್ತೇವೆ. ಷೇರು ಬಂಡವಾಳ ವರದಿ ವರ್ಷಾಂತ್ಯಕ್ಕೆ ಸಂಘದಲ್ಲಿ ಪಾವತಿಯಾದ ಷೇರು ಬಂಡವಾಳ ರೂಪಾಯಿ 24,48,690 ರೂಪಾಯಿ ಇರುತ್ತದೆ. ಕಳೆದ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ರೂಪಾಯಿ 1,67,900 ರೂಪಾಯಿ ಹೆಚ್ಚಳವಾಗಿದೆ. ನಿಧಿಗಳು ವರ್ಷಾಂತ್ಯಕ್ಕೆ ರೂಪಾಯಿ 15,05,536, ಕಳೆದ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ರೂಪಾಯಿ 6,14,899ರಷ್ಟು ಹೆಚ್ಚಳವಾಗಿದೆ. ಠೇವಣಿಗಳು ವರದಿ ವರ್ಷಾಂತ್ಯಕ್ಕೆ ರೂಪಾಯಿ 3,59,68,009.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.